अ, नमस्कार, अ, मी प्रतीक अविनाश गरवारे. अ, मी अ, बाईकपोर्ट सायकलिंग क्लबचा सदस्य आहे. अ, बाईकपोर्ट सायकलिंग क्लब अ, दरवर्षी ॲ- एक ॲन्युअल राईडचं ऑर्गनायझेशन करतं. यावर्षी हे सातवं वर्ष आहे. अ, आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातले अठरा सायकलिस्ट अ, कल्याण ते उटी असा बाराशे किलोमीटरचा प्रवास सायकलवरून करणार आहोत. अ, बाईकपोर्ट ॲन्युअल राईडमध्ये आम्ही दरवर्षी एक अ, सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न करत असतो. यावर्षी अ, सायकलिस्टबद्दलचा आदर आणि त्यांची रस्त्यावरील सुरक्षितता असा आमचा एक आम्ही विषय निवडला आहे. अ, सायकलिंगचं महत्त्व सगळ्यांना माहितीच आहे. अ, सायकलिंग हे आपल्या आरोग्यासाठी खूप अ, फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे अ, पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा त्याचा खूप अनेक फायदे आहेत. अ, वाढतं प्रदूषण, त्याच्यानंतर अ, खालावलेली अ, आपल्या हवेची गुणवत्ता, याला जर का आळा घालायचा असेल तर अ, सगळ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात सायकलिंगचा अ, वापर केला पाहिजे. अ, त्याचप्रमाणे अ, <clears throat> तुमच्या सगळ्यांच्या अ, निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो की अ, सायकलिस्टबद्दल अ, आदर आणि अ, थोडा संयम बाळगा आणि अ, रस्त्यावरती जर का एखादा सायकलिस्ट चालत असेल तर अ, त्याच्यापासून थोडं एक तीन एक फूट अंतर ठेवा. त्याच्यानंतर अ, अ, त्याच्यापासून थोडं एक तीन एक फूट अंतर ठेवल्यामुळे एक साधारण आपल्याला अ, सुरक्षित अ, त्याचे प्रवास करता येईल. अ, त्याच्यानंतर अ, सायकलिस्टला एक विनंती आहे की अ, त्यांनीसुद्धा आपल्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट, रिफ्लेक्टिव्ह वेस्ट, लाईट्स वापर करा. अ, रस्त्यावरून चालताना लेफ्ट साईडनी चालवा सायकल, जेणेकरून आपली सुरक्षितता आपल्याच हातात आहे.